कलागुणांना वाव मिळावा व विद्यार्थ्यांचे यशस्वी आणि भरभराटी होत राहावी, याचबरोबर माजी विद्यार्थ्यांकडून भावी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी श्रीमती वत्सलाबाई नाईक महाविद्यालयाच्या वतीने गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार पुसद येथे श्री वत्सलाबाई नाईक महाविद्यालय पुसद येथे करण्यात आला. या सत्कार समारंभात माहूर येथील कुमारी भाग्यश्री शैलेश धोंडगेकर हिला वाणिज्य पदवी यात विशेष प्रावीण्य मिळविले. या यशाबद्दल श्रीमती वत्सलाबाई नाईक महाविद्यालय यांच्या वतीने 4 पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. भाग्यश्री हिचे वडील शैलेश धोंगडेकर पुरस्कार स्वीकारण्यासाठी उपस्थित होते. भाग्यश्री धोंगडेकर पुढील MBA शिक्षणासाठी सध्या बँगलोर येथे शिक्षण घेत आहे. माझ्या या पुरस्काराचे श्रेय माझे आई वडिलांसह प्राचार्य गणेश पाटील ठेंगे यांना देण्यात येत आहे, असे भाग्यश्री शैलेश धोंगडेकर हिने विदर्भ न्यूजच्या प्रतिनिधींजवळ सांगितले. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल विक्रम मेश्राम, डॉक्टर सुरेश रोहनकर, गोपाल सुरोशे, विशाल रोहनकर, गोविंदवार चकलेवार, विनोद वाठोरे, ठाकूरवार व संजय घोगरे यांच्यासह पुसद व माहूर तालुक्यातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. संजय घोगरे, विदर्भ न्यूज, माहूर.